सर्वप्रथम ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत की असे कोणत्या गोष्टी आहेत की ज्या गोष्टी केल्यामुळे वजन कधीही कमी होत नाही आणि जर झालं तर ते टेम्पररी वेट लॉस असतो, थोडं कमी होतं वजन, परत वजन कमी होत नसतं किंवा मेंटेन होऊ शकत नाही, मेंटेन राहत नाही वजन. तर अशा वेळी आपण कोणत्या गोष्टी अवॉइड केल्या पाहिजेत ह्याविषयी हा व्हिडिओ आहे. वजन कमी होत असताना सगळ्यात त्रासदायक आणि फ्रस्ट्रेटिंग गोष्ट जर कुठली असेल तर ते म्हणजे खूप प्रयत्न करूनही, ऐकून घ्या, खूप प्रयत्न करूनही वजन कमी न होणे. इतकं फ्रस्ट्रेशन येतं. मी बऱ्याच वर्ष पाहतोय की बऱ्याच लोकांना बरेच प्रयत्न करूनही वजन कमी होत नाही आणि त्यावेळी फ्रस्ट्रेशन एवढं येत असतं की सगळं सोडून देऊया, काही करायला नको, आपण आहोत ते छान आहोत असं समजायला सुरू करतो आपण आणि वेट तसंच राहतं, वेट कधीही कमी होत नाही. आणि बहुतेक लोकांची कारणं जर पाहिली तर ती एकच असतात की जो मार्ग त्यांनी निवडलेला असतो वजन कमी करण्यासाठीचा, वेट लॉससाठीचा, तो चुकीचा असतो. उपाशी राहायचं बंद करा. वेगवेगळ्या प्रकारे लोक फास्टिंग करत असतात. इंटरमिटंट फास्टिंग आहे किंवा बरेच लोक फक्त फ्रूटच खायचं, दिवसभर फ्रूट्स खायचे नुसते, किंवा नुसतं सॅलड्स खायचं किंवा ज्युसेस प्यायचे, किंवा काही लोक ब्रेकफास्टच पूर्ण बंद करून टाकतात किंवा डिनर बंद करतात. अशा वेगवेगळ्या प्रकारे फास्टिंग करत असतात. तर अशा प्रकारचे सगळे प्रकारचे फास्टिंग हे बंद केले पाहिजेत, तरच तुमचं वेट लॉस होणार आहे, अन्यथा वेट लॉस होणार नाही आहे. ह्याचा अर्थ काय आहे की जोपर्यंत तुम्ही खायला सुरू करत नाही आहे, प्रॉपर बॅलन्स्ड मील खात नाही आहे, व्यवस्थित जेवण घेत नाही, तोपर्यंत तुमच्या शरीराला, तुमच्या मेंदूला काहीही कळत नाही आहे आणि त्यामुळे वेट लॉस होत नाही, फॅट लॉस होत नाही. आता का फास्टिंग करू नये ह्याच्याविषयी थोडक्यात आपण जाणून घेऊया. फास्टिंग केल्यामुळे सगळ्यात प्रथम काय होत असेल तर बेसिकली शरीराला जी एनर्जीची गरज आहे ती एनर्जी तुम्हाला मिळत नाही आहे. जर तुम्हाला एनर्जी मिळत नाही आहे तर ह्याचा अर्थ काय होतो की तुमचा BMR कमी होऊन जातो, म्हणजे बेसल मेटाबॉलिक रेट आहे कमी होऊन जातं, एक्सपेंडिचर जो आहे तो कमी होऊन जातो आणि त्यामुळे तुमच्या सगळ्या ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्या स्लो डाऊन होतात, स्लगिश होतात आणि त्यामुळे तुमचं एनर्जी एक्सपेंडिचर्स कमी होऊन जातं. त्याच्यानंतर काही वेळानंतर ज्यावेळी नॉन फास्टिंग फेज असते, म्हणजे ज्यावेळी तुम्ही खायला सुरू करता तर त्यावेळी मेंदू, तुमचं शरीर हे इतकी एनर्जी मागतं, डिमांड एवढा वाढतो की त्याच्यामुळे तुमचं एक्स्ट्रा खाणं होतं आणि ते एक्स्ट्रा खाणं झाल्यामुळे वजन काही कमी होत नाही. थोड्या वेळासाठी आहार कमी असतो, पण नंतर ज्यावेळी आपण आहार घ्यायला सुरू करतो तर त्यावेळी खूप जास्त भूक लागते आणि आपलं खाणं वाढतं. बऱ्याच लोकांचा असा मोठा गैरसमज आहे की फास्टिंग केल्यामुळे डिटॉक्सिफिकेशन होतं, म्हणजे आपल्या शरीराला GI tract आहे तर त्याला थोडीशी विश्रांती मिळते असं वाटायला सुरू होतं, पण तसं काही नसतं. शरीराला जेवढी गरज आहे तितकंच तुम्ही अन्न घेतलं तर शरीराला जेवढी विश्रांती हवी आहे ती देखील मिळते. खूप जास्त प्रमाणात आपण जर जेवण घेतलं तर निश्चितच त्याचं GI ट्रॅक्टचं काम वाढतं, पण आपण जर नियमित आहार आणि थोड्या थोड्या प्रमाणात जर आहार घेतला तर निश्चितच त्या GI ट्रॅक्टला खूप जास्त त्रास होतो. आणि डिटॉक्सिफिकेशन जर म्हटलं तर आपल्याकडे ऑर्गन्स चांगले आहेत, लिव्हर आहे, किडनीज आहेत, बरेचसे ऑर्गन्स आपले आहेत की जे बॉडी डिटॉक्सिफिकेशन करत असतं, त्याला आपल्याला वेगळे काही प्रयत्न करायची गरज लागत नाही. अनलेस अँटील तुम्ही खूप वेगळ्या प्रकारचा high calorie, high fat, high processed food वगैरे तुम्ही जर खाणार असाल तरच तुम्हाला डिटॉक्सिफिकेशनची गरज लागते, अन्यथा तुम्हाला गरज नाही लागत. So first number point, stop fasting, उपाशी राहू नका. पॉईंट नंबर 2, सगळ्या प्रकारचे स्वीट्स, फ्राईड फूड्स आणि ड्रायफ्रूट्स आणि ड्राईड फ्रूट्स हे बंद करा. तुम्हाला जर 10 किलो, 20 किलो, 30 किलो इतकं वजन जर कमी करायचं असेल तर निश्चितच हे जे पदार्थ आहेत हे तुम्हाला बंद करावेच लागणार. आता ज्यावेळी मी स्वीट्स म्हणतो तर त्याच्यामध्ये साखरेपासून, साखर असेल, गूळ असेल, मुरंबा असेल, मध असेल, तिथपासून पेढा, बर्फी, जिलेबी, गुलाबजामुन, श्रीखंड, बासुंदी, आम्रखंड, नॉर्थ इंडियापासून साऊथ इंडिया किंवा इंटरनॅशनली कुठलीही मिठाई, अगदी कॅडबरीजपासून, केक्सपासून, पेस्ट्रीजपासून सगळ्या प्रकारच्या ज्या मिठाई आहेत त्या सगळ्या तुम्हाला बंद कराव्या लागतील, तरच तुमचं वजन कमी होणार आहे, अन्यथा वजन कमी होणार नाही. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की मी क्वचित कधीतरी खाते, असं जर होत असेल आणि मी जर वजन हे खाऊन देखील माझं वजन कमी व्हायला पाहिजे, तर असं काही होणार नाही आहे, बंद करावं लागणार. त्याचप्रमाणे फ्राईड फूड देखील, अगदी सेव, पापडी, चिवडा, फरसाणपासून भजी, पकोडा, वडा, समोसा, कुठलाही तळलेला पदार्थ घरी अथवा बाहेर बनवायचा नाही आणि खायचा नाही. कारण तेलकट पदार्थ म्हणजे तळलेले पदार्थ आहेत ते हाय कॅलरी असतात, त्याच्यातून तुम्हाला खूप जास्त एनर्जी मिळते आणि ती सरळ डायरेक्टली फॅटमध्ये कन्वर्ट होते, ती स्टोअर होऊन जाते, त्यामुळे बंद करा. आणि ह्याच्यातला तिसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे कुठला होता, तर तो म्हणजे ड्रायफ्रूट्स. आता ड्रायफ्रूट्समध्ये काय येतं तर शेंगदाणे, खोबरं असेल, तिथपासून बदाम, पिस्ता, काजू, अक्रोड, मनुके, बेदाणे आणि अगदी ड्राईड फ्रूट्स जे आहेत तर ते देखील तुम्हाला बंद करावे लागतील. सगळे जे काही ड्रायफ्रूट्स आहेत, तुम्हाला आता शेंगदाणे पाहिलेत किंवा खोबरं असेल किंवा कॅश्यूनट आहे, वॉलनट आहे, ऑलमंड आहे, ह्याच्या सगळ्याचं तेल बनतं. ह्याचा अर्थ काय, त्याच्यामध्ये तेल आहे, ऑइल आहे आणि at the same time protein देखील आहे. त्यामुळे हे हाय कॅलरी फूड आहे आणि ते तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर ते निश्चितच पूर्णतः बंद करावं लागेल. मी थोडंसं घेतो, थोडंसं भाजीमध्ये शेंगदाणे लागतो किंवा खोबरं थोडंसं वापरतोय वगैरे, असं काही चालणार नाही. जोपर्यंत तुम्हाला वजन कमी करायचं तोपर्यंत हे बंद करावं लागेल. पण ते शरीराला चांगलं आहे, पण ते कधी चांगलं आहे की ज्यावेळी काही प्रमाणात घेतल्यानंतर आणि ते पण तुमचं वेट नॉर्मल आल्यानंतर, अन्यथा घेऊ नका, बंद करा. मग बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो की आता फॉर एक्झाम्पल साऊथ इंडियन जे लोकं आहेत किंवा अगदी आपल्या कोकणातली जी लोकं आहेत की त्यांना असं वाटत असतं की खोबरं घातल्याशिवाय कुठलंही अन्न पदार्थ, कुठलीही अगदी भाजी असेल, वरण असेल किंवा तिथपासून नॉनव्हेज काही असेल, फिश असेल तर ते अजिबातही चांगलं होत नाही. असं जर तुम्हाला वाटत असेल तर तसं काही नाही आहे. वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला बनवता येतं जेणेकरून ते टेस्टी होतं. आणि आपल्याकडे जर मराठवाडा एरियामध्ये जर पाहिलं तर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं प्रमाण खूप जास्त आहे किंवा अगदी पूर्ण महाराष्ट्रामध्ये तर शेंगदाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं. प्रत्येक जेवणामध्ये अगदी प्रत्येक भाजीमध्ये शेंगदाणे घातले जातात. तर ते शेंगदाणे तुम्हाला बंद करावे लागतील जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर, तुम्हाला वेट लॉस करायचं असेल तर. तर 2 नंबरचा पॉईंट काय होता, तर सगळ्या प्रकारचे स्वीट्स आहेत, सगळ्या प्रकारचे फ्राईड्स आहेत आणि ड्रायफ्रूट्स आहेत आणि ड्राय फ्रूट्स आहेत, हे तुम्हाला बंद करावे लागतील तरच तुमचं वजन कमी होणार आहे.
हा झाला दुसरा पॉईंट. आता तिसरा पॉईंट, बरेच लोक असे म्हणत असतील की कदाचित आम्ही स्वीट्स खात नाही आहे, आम्ही फ्राईड खात नाही आहे किंवा आम्ही ड्रायफ्रुट्स देखील खात नाही आहे, रेग्युलर पदार्थ नसतात जेवणामध्ये वगैरे. पण मग काय होतं की आपण जे रेग्युलर भाजी बनवतो, रेग्युलर डाळ बनवतो किंवा भात बनवतो किंवा काही कुठले पदार्थ चपाती बनवून घेतो, भाकरी करतो वगैरे, तर हे सगळे पदार्थ ते बनवत असताना आपण तेल किती वापरतो, आपण तूप किती वापरतो, आपण साखर किती वापरतो. सो प्रत्येक जेवणामध्ये आपलं हे प्रमाण किती आहे हे देखील कॅल्क्युलेटेड असलं पाहिजे. आणि ते कॅल्क्युलेशन करण्याकरता माझं ॲप्लिकेशन आहे DietQueen, ते तुम्ही डाउनलोड करा, त्याच्यामध्ये डिटेल माहिती आहे. पण ॲट the same time जर तुम्हाला माझा एक यूट्यूबवरती व्हिडिओ अजून एक आहे त्याच्यामध्ये तेल, तूप, साखर ह्याच्याविषयी सविस्तर माहिती मी दिलेली आहे, तर ती देखील तुम्ही पाहून घ्या. तो व्हिडिओ पहा, तुम्हाला त्याच्यामध्ये कळेल की तुम्हाला एक्झॅक्ट तुमच्या हाईटला, तुमच्या एजला, तुमच्या वेटला तुम्हाला किती तेल घेतलं पाहिजे, तुम्ही किती साखर घेतली पाहिजे आणि किती तूप घेतलं पाहिजे, हे डिटेलमध्ये त्या व्हिडिओजमध्ये आहे, ते तुम्ही पहा. सो थोडक्यात काय की तेलाचं प्रमाण, तुपाचं प्रमाण, साखरेचं प्रमाण हे अगदी फिक्स्ड असलं पाहिजे. कारण असं होता कामा नये की मी शेंगदाणे बंद केले आहेत, मी खोबरं बंद केलेलं आहे, पण जी भाजी जी बनवली आहे किंवा वरण जे बनवलं आहे त्याच्यामध्ये भरपूर तेल आहे किंवा नॉनव्हेज बनवलं आहे त्याच्यामध्ये भरपूर तेल आहे, हे असंही करून चालणार नाही आहे. कारण सगळ्यात मोठा म्हणजे प्रॉब्लेम जर कुठं असेल तर तेल आणि साखर, आणि काही लोकांच्यामध्ये अगदी तूप तुम्ही घेत असाल तर ते असतं. हे जर तिन्ही पदार्थ जर जास्त असेल जेवणामध्ये तरी देखील तुमचं वजन कमी होणार नाही आहे. म्हणजे अगदी तुम्ही वडा खाल्लेला नाही, भजी खाल्लेली नाही आहे किंवा गोड काही खाल्लेलं नाही आहे, पण मात्र भाजीमध्ये आणि आमटीमध्ये किंवा नॉनव्हेजमध्ये तुमचं तेल भरपूर असेल तर वजन कमी होणार नाही आहे, समजून घ्या. तर हे तीन महत्त्वाचे पॉईंट्स आत्तापर्यंत मी तुम्हाला सांगितले, ते जेवणाबद्दलचे सांगितलेले आहेत. एक तर अजिबात उपाशी राहायचं नाही आहे, तुम्हाला जेवण घ्यावं लागेल प्रॉपर. 2 नंबरचा पॉईंट मी तुम्हाला सांगितला की ज्याच्यामध्ये आपण तळलेले पदार्थ, गोड पदार्थ आणि ड्रायफ्रुट्स आणि ड्राय फ्रूट्स बंद करायचे आहेत. तिसरा पॉईंट तुम्हाला सांगितलं की तेलाचं, तुपाचं आणि साखरेचं प्रमाण हे देखील फिक्स असलं पाहिजे. हे तीन महत्त्वाचे कुठले पॉईंट झाले, जेवणाबद्दलचे झाले. आता चौथा नंबरचा पॉईंट आहे तो म्हणजे एक्सरसाइजबद्दलचा. तुमचं वजन जर 10 ते 15 किंवा 20 किलोच्या वरती असेल, एक्सेस वेट असेल, तर तुम्ही एक्सरसाइज अजिबातही करायचं नाही आहे. समजून घ्या, डिफरन्स आहे. एक्सरसाइज करायचं नाही मी सांगितलं, पण तुम्ही वॉक करू शकता. वॉकिंगला जा. वॉकिंग ही एक्सरसाइज नाही आहे. त्याबद्दलचा देखील एक सविस्तर व्हिडिओ मराठीमध्ये आहे, तो तुम्ही पाहून घ्या. तर याच्यात काय सांगायचं आहे मला की तुम्हाला वॉकिंग तुम्ही फक्त करा. दिवसभरामध्ये तुम्हाला एक अगदी 60 मिनिटं असेल किंवा 90 मिनिटं, म्हणजे 1 तास असेल, 1.5 तास, 2 तास, जेवढा तुम्हाला वेळ असेल ते डिस्ट्रीब्यूट करून करायचं आहे. जसं आपण जेवण देखील डिस्ट्रीब्यूट करून घेतो, म्हणजे सकाळचा नाश्ता घेतो, दुपारी जेवण, रात्री जेवण घेत असतो, तसं डिस्ट्रीब्यूट करून जर तुम्हाला वेळ असेल तर ते वॉकिंग देखील तशा पद्धतीने केलं पाहिजे, तर तुम्हाला जास्त फायदा होतो, ना की तुम्ही एकाच वेळी पूर्ण वेळ वॉकिंग केलं तर. आणि एक्सरसाइज कुठल्याही प्रकारची करू नका. म्हणजे अगदी वॉकिंग करत असताना तुम्हाला जर रनिंग करायची किंवा जॉगिंग करायची किंवा स्विमिंग, सायकलिंग, योगासनं वगैरे हे काय करायची जर आवड असेल तर ते तुर्तास अगदी अगदी तुम्हाला आत्ता वजन कमी करायचं असेल तर तुर्तास ते बंद करा. ते वाईट आहे अशातला भाग नाही आहे. जर तुमचं 15 किलो, 20 किलो, 30 किलो असं वजन एक्सेस आहे तर त्या केसमध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारची एक्सरसाइज करायची नाही, कारण तुम्हाला इंजुरीज होण्याचे चान्सेस जास्त आहेत एक. आणि दुसरं महत्त्वाचं काय आहे की ज्यावेळी एक्सरसाइज करता त्यावेळी भूक वाढते आणि खाणं वाढतं आणि खाणं वाढलं की तुमचं वेट लॉस होत नाही. बरं, ह्याच्याविषयी सविस्तर माहिती मी त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओचा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ते तुम्ही पहा आणि ते बघून घ्या एकदा. आणि चौथा नंबरचा पॉईंट जर असेल तर तो कोणता आहे की बाजारामध्ये मार्केटमध्ये असलेले अवेलेबल असणारे वेट लॉससाठी जे म्हणून काही मेडिसिन्स आहेत त्याच्यातलं प्रामुख्यानं महत्त्व म्हणजे हर्बालाईफ. बरेच लोक हर्बालाईफचे औषधं घेत असतात, ती औषधं आत्ताच्या आत्ता बंद करा. त्याच्यामुळे लिव्हर टॉक्सिसिटी होण्याचे खूप जास्त एपिसोड्स आणि खूप लोकांमध्ये ते पाहायला मिळालेलं आहे, त्यामुळे ते बंद करा, अजिबात ही घेऊ नका. त्याचप्रमाणे आयुर्वेदिक जे काही औषध असतील, मी आयुर्वेदाला नावं ठेवत नाही आहे, पण आयुर्वेदिक औषधं बरीचशी अशी आहेत की जे टाईम टेस्टेड नसतात किंवा त्याचं काही डबल ब्लाइंड क्लिनिकल ट्रायल काही झालेले नसतात आणि त्यामुळे त्याचे रिझल्ट जे आहेत ते आपल्याला माहीत नाहीत की 100% येणार आहेत की नाही आहेत, त्यामुळे ते देखील बंद करा. त्यामुळे कुठल्याही प्रकारचे वेट लॉसचे मेडिसिन्स आहेत हे डॉक्टरी सल्ल्याशिवाय घेऊ नका. आणि when we से डॉक्टरी सल्ल्याशिवाय म्हणजे तो डॉक्टर हा वेट लॉसमध्ये स्पेशलिस्ट असला पाहिजे, अन्यथा औषधं घेऊ नका. सो हे 5 महत्त्वाचे पॉईंट्स होते जे मला आज तुम्हाला सांगायचे होते. आता याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर मी काही गोष्टी करू नका ह्याच्याबद्दलची माहिती दिली आहे, पण काय खायचं आणि काय एक्झॅक्टली करायचं. आता एक्झॅक्टली काय करायचं म्हणजे मी तुम्हाला वॉकिंग सांगितलेलं आहे, पण as far as diet is concern तर डाएट काय असायला पाहिजे आणि कसं असायला पाहिजे याच्याबद्दलची मी सविस्तर माहिती नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी देणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नेक्स्ट व्हिडिओ पाहायला विसरू नका. Thank you so much.